आपले व्हिडिओ अगदी साधेच असतात, त्याच्यावर कमेंट्स पण येतात की तुमचे व्हिडिओ खूप साधे आहेत पण मनाला भावतात. तसं तुमच्या कमेंट्स वाचूनसुद्धा मला एक नवीन ऊर्जा मिळते आहे, नव्यानं उभं राहण्याची एक उमेद मला मिळते. तर चला आज आपण भाजीपाल्यात एक फेरफटका मारूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा बरं का. काल एक रील्स बनवली, त्याच्यामध्ये हे गळ्यातलं बघून एका दादानी कमेंट्स केली की ताई चेक आल्यानंतर बनवलं आहे का? पण मी रिप्लाय पण दिला आहे, मला हसायला पण आलं की नाही दादा, हे मला मिस्टरांनी बनवलं होतं सहा वर्षापूर्वी. अय काय बघतोस र? अय शाहरुख, ही कोण काजल का? आणि तिकडं बसली हंडे द्यायला राणी मुखर्जी. मस्त आपली शेतातली हिरवीगार काटेरी वांगी आणि घरचा भाजीपाला असला की जास्त पैसे खर्च करावे लागत नाहीयेत. इकडे दुधीची वेल आहेत. तर मी फेसबुकला एक पोस्ट टाकलेली आहे, जे दुधीचं वेलींना फुलं आलेत तर त्याचं फुलाचं मी फोटो टाकलेला आहे आणि कशाचं फुल आहे, कुठल्या वेलीचं फुल आहे म्हणून टाकलं आहे. बऱ्याच लोकांची उत्तरं बरोबर आणि बऱ्याच जणांची उत्तरं बरोबर आलेली आहेत, काहींची चुकलेली आहेत. चला प्रयत्न तर करतायत. आता सध्या फोन माझ्याकडेच आहे, शनिवार रविवार असल्यामुळे मुलीचं पेपर चालू आहेत, त्यामुळे फोन माझ्याकडे असतो. आणि शेडवरून खाद्यपाणी करून येताना थोडंसं डोक्यात येतं, चला आपण लावलेला भाजी जो भाजीपाला आहे तर त्याचं थोडंसं ज्ञान वाटूया, काही प्रश्न विचारूया, तुमच्या बुद्धीला थोडी चालना मिळेल. आणि नाही म्हटलं तरी असे फोटो वगैरे बघितल्यानंतर आपणही प्रयत्न करतोच उत्तर देण्याचा, तोच एक हेतू आहे, बाकी काही नाही. बघा एकाच फांदीला तीन तीन दोन दोन अशी वांगी लागलेली आहे. इथे सुद्धा बघा भरपूर अशी फुलं कळ्या, प्रत्येक फांदीला छोट्या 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 फांदीला दोन दोन तीन तीन कळ्या लागलेल्या आहेत. आणि हे बघा एवढी मोठी वांगी काढली, अजून काढते.
आज भोगी आहे आणि भोगी म्हटलं की वांगे लागतातच. आणि सगळ्यांना माहिती आहे मी एवढा सगळा इकडे भाजीपाला केलेला आहे आणि आता वांग्याला वांगी लागली. आम्ही बऱ्याच वेळाची भाजी बनवून खाल्ली, खास आता भोगीसाठी ठेवले होते वांगे. भरपूर असे वांगे लागलेले आहेत बघा. आणि एकदम गावरान वांगे आहेत, हे काटेरी हिरवेगार वांगे आहेत. प्रत्येक झाडाला आठ आठ नऊ नऊ वांगे आहेत. तर आता मस्त वांगे तोडणार, म्हणजे आई छान असं तिच्या हाताने भोगीची भाजी बनवणार. आमच्याकडे काळ्या मसाल्याची भाजी बनवतात, त्याच्यामध्ये गाजर, वाल, डिंगऱ्या, बोरं, वांगे आणि बरंच असं काही खूप सारं असतं. तीळ असतात, शेंगदाणे असतात, जे बारा प्रकार टाकावं लागतात. खरं तर जुना एक शब्द आहे की मला माहीत नाही तुम्हाला माहीत आहे की नाही, पण आमच्या लहानपणी सगळे म्हणायचे बारा बापाचं कालवण, जे बारा प्रकार टाकावे लागतात याला, त्याच्यामुळे त्याला असं गावाकडे लोक असं बोलायचे. वांगे लवकर निघत पण नाही बघा. आहे की नाही छान काटेरी. सकाळी उठल्याबरोबर शेडवर गेले, लाईटी बंद केल्या, खाद्यपाणी केलं, घरी आले, छान असं अंगण झाडलं. तोपर्यंत आईने चहा केला, चहा घेतला आणि वांगे तोडायला आले. काल एक रील्स बनवली, त्याच्यामध्ये हे गळ्यातलं बघून एका दादानी कमेंट्स केली की ताई चेक आल्यानंतर बनवलं आहे का? पण मी रिप्लाय पण दिला आहे, मला हसायला पण आलं की नाही दादा, हे मला मिस्टरांनी बनवलं होतं सहा वर्षापूर्वी बारामतीला असताना चंदूकाका सराफमध्ये. आणि खरंच तिथलं सोनं खूप म्हणजे काय म्हणतो आपण त्याला क्वालिटी, मला एवढं त्यातलं माहीत नाही, पण खरंच पिवळं धमूक म्हणतात ना, असं तिथलं सोनं आहे ना. आमच्या परिवारामध्ये जेवढी लग्न झाली अक्काच्या मुलांची त्यांची पाहुण्या रावळ्यांपैकी, तर त्यांनी माझ्या गळ्यातले दागिने बघितल्यानंतर सगळे दागिने नवरीसाठी मी माझ्या हाताने तिथं ते बनवलेले आहेत.
आणि एवढंच नाही तर मला चार कानातल्याची जोड, दोन अंगठ्या, अकरा तोळे सोनं अगोदर बनवलं होतं. तर ते आम्ही जेव्हा श्रीरामपूर देवळाली रोड लगत तीन गुंठ्याचा प्लॉट घेतला होता त्यावेळेस माझा अकरा तोळे दागिने त्यावेळेस मोडले होते. तर ते स्वकष्टाने स्वहिमतीवर बनवले होते, जे सासरच्या लोकांनी मोडले होते माझे दागिने, म्हणजे हिसकावून घेतले थोडक्यात, ते मला दिलेच नाही. पण ज्यावेळेस घर सोडलं त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला होता की तुझे तुझे दागिने मी तुला परत करून देईन, आणि त्यांनी ते केले पण होते. पण ज्यावेळेस आम्हाला जागा घ्यायचं ठरलं त्यावेळेस मी स्वखुशीने ते अकरा तोळे दागिने दिले होते. त्याच्यानंतर मला जवळजवळ एक दीड वर्षानंतर त्यांनी हे अडीच तोळ्याचं गंठण केलं होतं. याला खूप सुंदर अशा वाट्या आहेत अर्ध्या तोळ्याच्या. तर न हे नंतर मी बनवलेलं आहे, फक्त हे पेंडल मी नंतर बनवलेलं आहे. त्या वाट्या काढून टाकलेल्या आहेत. तर किमान कुणाची कमेंट्स आली तर आपल्याही आठवणी ताज्या होतात. बघा किती वांगे तोडलेत मी, अजून भरपूर वांगे आहेत, पण काढून काय उपयोग आहे, आपल्याला काय दारातच जेव्हा लागेल तेव्हा तोडता येते. चला व्हिडिओ बनवता बनवता मी अशीच घरी चालली आहे, मला कोथिंबीर घेऊन जायची आहे. आईने आवाज देऊन सांगितलं होतं येताना कोथिंबीर घेऊन ये. घेतली बघा आता कोथिंबीर. आता कोथिंबीर संपत आली आहे, खायापुरतीच ठेवली, म्हणजे विकायला संपली. आता इथं जे मिरच्या आहेत याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर लावली होती, धने लावले होते, त्याची कोथिंबीर विकलेली आहे. आणि ती निघून गेल्यानंतर कुठंतरीच आता जे राहिलेले आहेत ते धन्यासाठी सोडलेले आहे. आणि ह्या मिरच्यात परत मी धने लावलेत, ते इतके छान उतरलेले आहेत. मध्ये दोन तीन दिवस जो पाऊस झाला तर त्याच्यामुळे ते उतरून पडले. आता त्याला पाणी द्यायचं आहे आज मला.